हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडच्या सीमेवर असलेल्या ट्रान्सगिरी प्रदेशातील एक लग्न सोहळा आत्ता देशभरात गाजतोय. या लग्न सोहळ्यानं देशभरातील अनेकांचं लक्ष स्वतःकडे वेधून घेतलेलं आहे. तर काय खूप मोठा लग्न सोहळा होता म्हणून हा लग्न सोहळा गाजतोय असं नाही. प्रदीप नेगी आणि कपिल नेगी हे एकमेकांचे सख्खे भाऊ. एक सरकारी नोकरी करतो तर दुसरा विदेशात मोठ्या जॉबवरती कार्यरत आहे. या सख्ख्या भावांनी एकाच मुलीशी, हो एकाच मुलीशी लग्न केलं, त्यामुळे हा लग्न सोहळा आत्ता देशभरामध्ये गाजतोय. हिमाचल प्रदेशातील सिरमौर जिल्ह्यातील शिलई गावामध्ये 14 जुलै रोजी झालेला हा विवाह सोहळा देशभरातील अनेकांच्या चर्चेचा विषय ठरला आहे. या दोन भावांनी एकाच मुलीबरोबर लग्न करण्याचं कारण काय? हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडच्या सीमेवर असलेल्या या परिसरामध्ये असे लग्न सोहळे सतत होतात का? याला नक्की काय म्हटलं जातं? ही कुठली परंपरा आहे? आणि भारतामध्ये बहुपतित्व किंवा बहुपत्नीत्व याला कायद्यानं कुठलाही आधार नसताना हिमाचल प्रदेशच्या या सिरमौर जिल्ह्यातल्या ट्रान्सगिरी प्रदेशामध्ये कपिल नेगी आणि प्रदीप नेगी या दोघांनी केलेल्या या विवाह सोहळ्याबद्दल किंवा या विवाहाबद्दल कायद्याचं काय म्हणणं आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी रवी. तर मंडळी, झालं असं, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडच्या सीमेवर असलेल्या सिरमौर जिल्ह्यातला जो ट्रान्सगिरी भाग आहे, ज्याला ट्रान्सगिरी प्रदेश असं म्हटलं जातं, या भागातल्या कपिल नेगी आणि प्रदीप नेगी या दोन सख्ख्या भावांनी सुनीता चौहान नावाच्या एका युवतीबरोबर लग्न केलं. ही युवतीसुद्धा हिमाचल प्रदेशामधल्याच कुन्हट गावची आहे. या दोन्ही सख्ख्या भावांनी एकाच मुलीशी लग्न केल्यामुळे अनेकांना आश्चर्य वाटलं आणि देशभरातील अनेकांचं या लग्न सोहळ्याकडे लक्षसुद्धा गेलेलं आहे. हा जो लग्न सोहळा आहे ना, हा हट्टी समुदायामध्ये झालेला आहे. हिमाचल प्रदेशातला हा जो हट्टी समुदाय आहे ना, इथे बहुपतित्वाची पद्धत अनेक वर्षांपासून चालू आहे. द्रौपदीनं 5 पांडवांबरोबर लग्न केलं होतं हे आपल्या सर्वांना माहिती आहे. अगदी अशाच पद्धतीचे लग्न सोहळे पूर्वी या हट्टी समुदायामध्ये मोठ्या प्रमाणात केले जात होते, परंतु अलीकडच्या काळामध्ये त्याचं प्रमाण कमी झालं आणि उच्च शिक्षित असलेल्या, विदेशात नोकरी करणाऱ्या, सरकारी नोकरीमध्ये कार्यरत असलेल्या प्रदीप नेगी आणि त्यांचे बंधू कपिल नेगी या दोघांनी हे लग्न केल्यामुळे हिमाचल प्रदेशात हट्टी समुदायामध्ये त्यांचं कौतुकसुद्धा केलं जात आहे. म्हणजे अलीकडच्या काळामध्ये दुरापास्त होत जात असलेली ही प्रथा या दोन उच्च शिक्षित तरुणांनी पुन्हा एकदा जिवंत केली. सलग 3 दिवस हा विवाह सोहळा चालला होता. एकाच मुलीबरोबर दोन्ही सख्ख्या भावांनी लग्न करण्यापाठीमागचं नक्की कारण काय, याच्याबद्दल जर यांना विचारलं तर या प्रथेमागची कारणं सुद्धा ते सांगतात. याला पॉलेंड्री असं सुद्धा म्हटलं जातं, म्हणजे द्रौपदी विवाह प्रथा किंवा बहुपतित्व पद्धत, अशा पद्धतीची ही सगळी गोष्ट आहे. तर याच्यामधले प्रदीप नेगी जे आहेत हे सख्खे थोरले भाऊ आहेत.
जलशक्ती विभागामध्ये, हिमाचल प्रदेशच्या जलशक्ती विभागामध्ये सरकारी नोकरीवर कार्यरत आहेत आणि त्यांचे छोटे बंधू कपिल नेगी हे विदेशामध्ये हॉस्पिटॅलिटी सेक्टरमध्ये कार्यरत आहेत. म्हणजे उच्चपदस्थ पदावर कार्यरत असलेले हे दोघे बंधू आणि या दोघ्या शिकल्या सवरलेल्या आणि उच्च शिक्षित असलेल्या भावांनी, हट्टी समुदायातील या दोन्ही भावांनी अशा पद्धतीची समाजाची पूर्वापार चालत आलेली जी प्रथा आहे ती प्रथा पुन्हा एकदा जिवंत केल्याबद्दल त्यांचं समाजातून मोठ्या प्रमाणात कौतुक केलं जातं. ही जी विवाह प्रथा आहे ती केव्हापासून सुरू आहे, त्याची कारणं काय आहे असं जर त्यांना विचारलं गेलं तर त्या प्रथेमागची कारणं समुदायाकडून जी सांगितली जातात तीही खूप रंजक आहेत. दोन्ही भावांचं लग्न जर एकाच युवतीसोबत झालं तर वडिलोपार्जित जमिनीचं जे विभाजन लग्नानंतर होत असतं ते विभाजन टाळलं जातं असंही त्यांचं म्हणणं आहे. कौटुंबिक एकोपा ही देखील त्याच्या पाठीमागची भावना असल्याचं यांचं म्हणणं आहे. कुटुंबात एकता टिकून राहते आणि भावंडांमधील जे ऋणानुबंध आहेत ते अधिक मजबूत होतात. त्यामुळे ही जी पोलेंड्री विवाह पद्धत आहे, ज्याला जोडीदारा असं सुद्धा नाव दिलं जातं आहे त्यांच्याकडून, ही पद्धत आहे. हा जो समुदाय आहे ना, या समुदायाला अलीकडच्याच काळामध्ये न्यायालयाकडून अनुसूचित जमातीचा दर्जा देण्यात आलेला आहे. पण आपल्या देशामध्ये बहुपतित्व किंवा बहुपत्नीत्व या ज्या प्रथा आहेत याला कायद्यानं कुठल्याही पद्धतीचा आधार नाही. तरीसुद्धा हा जो हट्टी समुदाय आहे, या हट्टी समुदायामध्ये पूर्वापार चालत आलेल्या या परंपरांना मात्र कायद्याच्या पातळीवरती संरक्षण देण्यात आलेलं आहे. यांच्याकडे होत असलेल्या बहुपतित्वाच्या या सगळ्या परंपरेला कायद्यानं संरक्षण दिलं असल्यामुळे तिकडे हे विवाह आजही होत आहेत. पण खूप वर्षानंतर अलीकडच्या काळात हा विवाह झाल्यामुळे देशभराचं लक्ष या विवाहानं खेचून घेतलेलं आहे. आणखी एक प्रमुख कारण या विवाहाच्या पाठीमागं सांगितलं जातं की विधवापण टाळलं जातं. म्हणजे एक किंवा एकापेक्षा अधिक भावांबरोबर एकाच मुलीला सामायिक करून घेणं, एकाच मुलीबरोबर 2 किंवा 3-4 भावांनी लग्न करणं, त्याच्यामुळे अशा लग्नानंतर पत्नीच्या वाट्याला येणारं विधवापण जे असतं दुर्दैवानं ते टाळल्या जातं असं एक कारण यामध्ये सांगितलं जातं. आधुनिक मूल्याच्या प्रभावामुळे, वाढत्या शहरीकरणामुळे, शिक्षणामुळे अलीकडच्या काळामध्ये ही प्रथा कमी होत असली तरीही प्रदीप नेगी आणि कपिल नेगी या सख्ख्या भावांनी सुनीता चव्हाण यांच्याबरोबर लग्न करून हटी समुदायामध्ये पूर्वापार चालत आलेली परंपरा आजही कायम असल्याचं सांगितलं. दोन सख्ख्या भावांनी एकाच मुलीबरोबर लग्न केल्यामुळे देशभरात या विवाह सोहळ्याची चर्चा झाली नाही तरच नवल. उच्च शिक्षित असलेल्या या दोन भावंडांनी आपली परंपरा जपत असतानाच आपल्या विवाह सोहळ्याचा धुमधडाका देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवलेला आहे.